आदर आणि आदरासोबतच असणारी सर्वांना परत एकदा विनंती, बसून घ्यायचा आहे. जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद असेल, समोर येऊन सर्वांनी बसून घ्यायचा आहे. कार्यक्रमाला सुरुवात करू तत्पूर्वी राष्ट्रवादी पुरस्कृत युवक व महिला मेळावा श्री निलेशजी लंके प्रतिष्ठानतर्फे शिलाई मशीन वाटप या कार्यक्रमाचा अगदी सुरुवात होत असताना कार्यक्रमातील मुख्य पाहुण्यांची, चला सर्वांनी समोर बसून घ्या. इकडे ज्या सर्व आपल्या संयोजिका आणि आयोजिका आहेत त्यांना विनंती असेल की आपण सर्वांनी बसून घ्यायचं आहे. ताई, तुम्ही येण्या अगोदर खरं तर या महिलांना मी सांगितलं, कार्यक्रमातील सर्व मुख्य पाहुण्यांचा शुभ स्वागत आपण या ठिकाणी केलाय. आजच्या कार्यक्रमाला कार्यक्रम अगदी थोडक्यात आणि त्याचबरोबर मुख्य कार्यक्रम आहे ज्या सामाजिक प्रतिष्ठानाच्या माध्यमानं शिलाई मशीनचं वाटप केलं जाईल. किंबहुना संसदेत साडेपाचशेहून अधिक खासदार आणि या खासदारातून आपल्या खरं तर शरदचंद्रजी पवार साहेबांच्या,
माझ्या सर्व मैत्रिणींना विनंती आहे की जागेवरती बसा, पुढे पण खुर्ची आहे, सर्वांनी जागेवरती बसा.
चला ह्या पाठीमागे असणाऱ्या सर्व महिला जर खुर्च्या घेऊन समोर आल्या, मेळावा म्हटला तर चर्चात्मक असेल आणि म्हणूनच ताई साहेबांना अगदी आपल्या महिलांशी संवाद अगदी सुखकर आणि सोपा साधता येईल. तर पाठीमागे असणाऱ्या यापुढे मी ज्यांना सांगितलं मेहबूबजी यांचंही अगदी या ठिकाणी असेल शुभ उपस्थिती, मी त्यांची या ठिकाणी अगदी परत एकदा मनस्वी त्यांचं स्वागत करतोय. आणि आलेला पाहुणा देवासमान आहे आणि म्हणून त्यांचा आदरपूर्वक सन्मान करणं गरजेचं आहे. मी विनंती करेन सन्माननीय हर्षल पाटील, जिल्हा उपाध्यक्ष हर्षल पाटील यांना विनंती असेल की आपल्या पवित्र शुभ हस्ते मान्यवरांचा आदरपूर्वक सन्मान आणि स्वागत या ठिकाणी करायचं आहे. तर हर्षलजी पाटील यांना विनंती असेल आपल्या पवित्र शुभ हस्ते सन्माननीय पाहुण्यांच्या स्वागताकडे चलूया. शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आदरपूर्वक. चला सर्व महिला, पाठीमागे असणाऱ्या सर्व महिला समोर या. आजच्या या अगदी कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्व महिलांना विनंती असेल की सर्वांनी समोर येऊन या खुर्च्यांवरती बसायचं आहे. ज्या खुर्च्या पाठीमागे टाकलेल्या आहेत तिकडेही आजूबाजूला आसपास असतील तरी चालेल. या कार्यक्रमातील हर्षलजी पाटील यांच्या पवित्र शुभ हस्ते सुप्रियाताई सुले संसद रत्न आणि आपल्या खरं तर या राष्ट्रवादी
या ठिकाणी लक्ष द्या, ताईंची विनंती आहे की सर्व महिलांनी पुढे येऊन बसायचंय. सगळ्यांनी खुर्च्या या ठिकाणी ठेवा. ताई स्वतः विनंती करतायत, आपण सर्वांनी पुढे येऊन बसायचंय, म्हणजे ताईंना आपल्याला समोरून बसून बघता येईल.
या ठिकाणी कार्यक्रमात उपस्थित असणाऱ्या पाहुण्यांमधून मी राजश्री कदम यांना विनंती करेन की आपल्या पवित्र शुभ हस्ते खासदार सन्माननीय निलेशजी लंके साहेबांचा आदरपूर्वक सन्मान राजश्री कदम यांना विनंती असेल. आता निलेशजी लंके साहेब म्हणजे जगायचं तर जग जगल्यासारखं वाटलं पाहिजे. सामाजिक कार्यासाठी महाराष्ट्रात अगदी चर्चेत असणारं ते नाव आदरणीय निलेशजी लंके.
या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या रोहिणीताई खडसे यांचा आदरपूर्वक सन्मान संगीताताई साळवे आणि कल्पना माने आपल्याला विनंती असेल. संगीताताई साळवी, चला पदाधिकाऱ्यांमधून सन्माननीय रोहिणीताई खडसे यांचा आदरपूर्वक सन्मान या ठिकाणी केला जाईल. पाठीमागे असणाऱ्या ज्या सर्व महिला आहेत त्या महिलांच्या ज्या समोर असणारी पुरुष त्यांनाही विनंती असेल आपण बसून राहिला तर पाठीमागे महिलांना जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद असेल. रोहिणीताई खडसे पनवेल आणि रायगडवरती असणारं त्यांचं सातत्यानं प्रेम. तदनंतर या कार्यक्रमाच्या अगदी निमित्ताने उपस्थित असणाऱ्या काही आता या नवी मुंबई आणि रायगडचं नेतृत्व, परंतु सध्या या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या आदरणीय महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या अध्यक्षा भावनाताई घाणेकर, मी विनंती करते जयाताई कोहली आणि बालिका जाधव यांना की प्लीज आपल्या पवित्र शुभ हस्ते भावनाताई घाणेकर यांचा आदरपूर्वक सन्मान. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाच्या उपाध्यक्ष आणि या ठिकाणी स्वाती मॅडम यांचा वाढदिवस आणि म्हणूनच निलेश भाऊ लंके, रोहिणीताई खडसे, बघा ना तर छोट्यातल्या छोट्या आणि मोठ्यातल्या मोठ्या, अगदी आबाल वृद्धांपासून छोट्या मोठ्यांकडे ज्यांचं लक्ष, त्यांचा अभिष्ट चिंतन सुप्रियाताई सुळे यांच्या उपस्थितीत जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद. त्यांच्या खरं तर अगदी नजरेतून काही चुकलं जात नाही. छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचा वाढदिवस काय आणि म्हणूनच ही खास ओळख आहे सुप्रियाताईंची. भावनाताई घाणेकर यांचा आदरपूर्वक सन्मान मी विनंती करतोय सन्माननीय जयाताई कोहली आणि बालिका जाधव यांना की आपल्या पवित्र शुभ हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उपाध्यक्षा किंबहुना पवार साहेबांची मानसकन्या म्हटलं तर अगदी वावगं ठरलं जाणार नाही. आदरणीय भावनाताई घाणेकर यांचा आदरपूर्वक सन्मान या मंचावरती होताना दिसतोय. तदनंतर या सर्व पाहुण्यांचं मी परत एकदा शब्द सुमनानं स्वागत करतो आणि तदनंतर सन्मान सन्माननीय संजयजी ननावरे हे सुप्रियाताईंना पुष्पगुच्छ देऊन. खरं तर या ठिकाणी जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार, सामाजिक न्याय विभाग पनवेल शहर जिल्हा, मी सुप्रियाताईंना विनंती करेन की अगदी आपला हा आदरपूर्वक सन्मान आदरणीय ननावरे साहेबांच्या पवित्र शुभ हस्ते सन्माननीय ननावरेजी यांच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणाऱ्या पाहुण्यांमधून आदरणीय भावनाताई घाणेकर यांचा आदरपूर्वक सन्मान या ठिकाणी अगदी होतोय. तदनंतर सर्व महिलांना संघटित करण्याचं काम जरी भावनाताई करत असतील तर या ठिकाणी या खारघरचं नेतृत्व आणि म्हणूनच राजश्री कदम या कार्यक्रमाच्या अगदी मुख्य आयोजिका हर्षलजी पाटील यांच्या सातत्यानं तत्पर पाठीशी उभ्या असणाऱ्या राजश्री कदम मॅडमला विनंती करेन की प्लीज आपण आपलं प्रास्ताविक पर मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
जय शिवराय, जय शिवराय. धन्यवाद. उभं राहिलेल्या सर्वांनी प्लीज खाली बसा. महिला मेळावा आहे, प्लीज प्लीज सर्वांनी खाली बसा, तरच समजेल आपण इथं काय करतोय, आपला उद्देश काय आहे.
माझं ताईंच्या पेजवर जाणार आहे.
प्लीज माझ्या मैत्रिणींनो खाली बसा. आज आपल्या खारघरमध्ये प्रथमच आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि निलेश लंके साहेब आणि माझ्या अध्यक्ष रोहिणीताई, भावनाताई म्हणजे सर्वच व्यासपीठावर आहेत. प्रथमच एका व्यासपीठावर खारघरमध्ये आले. ही माझ्या अभिमानाची गोष्ट आहे की आज मी जो कार्यक्रम करते त्या कार्यक्रमाला माझे एवढे मोठे नेते इथं उपस्थित आहेत. त्यामुळे मी सर्वांचे मनपूर्वक पहिलं आभार मानते. आदरणीय ताई, महिला मेळावा आणि युवक मेळावा हा खारघरमध्ये आम्ही संपन्न केला. खऱ्या अर्थाने भावनाताई यांनी वारंवार आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्यामुळेच हा यशस्वी पार पडलेला आहे. या कार्यक्रमाचं मेन उद्दिष्ट असं होतं की खारघरमध्ये पश्चिम महाराष्ट्र सहित सर्व भागातली सर्वसामान्य कुटुंबातली लोक इथे राहतात. कोरोनानंतर बऱ्याच लोकांच्या नोकऱ्या गेल्या, बरीच लोक की त्यांचा रोजगार गेला आणि खूप कठीण परिस्थितीमध्ये इथं त्यांचं जीवन जगत आहेत. पश्चिम महाराष्ट्रातली भरपूर लोक इथं बसलेली आहेत. त्या लोकांच्या अनेक अडचणी जाणून घेता दोन तीन महिन्यापूर्वी लंके साहेबांच्या प्रतिष्ठानचं उद्घाटनचं ऑफिस इथं झालं आणि त्या ऑफिसमध्ये लंके साहेब आम्हाला भेटले. तेव्हा काही महिलांच्या व्यथा लंके साहेबांच्या पुढे मांडल्या. त्यानंतर साहेबांनी पूर्ण आम्हाला लक्षात घेतलं.
आणि दुसऱ्या भेटीमध्ये आम्ही साहेबांच्याकडे मागणी केली की आमच्या महिलांसाठी तुम्ही काय करू शकाल, तेव्हा साहेबांनी मला सांगितलं, आम्हाला सांगितलं की तुम्ही पुढे चला, करत राहा, मी तुमच्या पाठीशी आहे. आणि या शब्दावर हर्षल पाटील आणि आम्ही पुढे चालत राहिलो. आणि जे समोर दिसतात ह्या माझ्या सर्व महिला मैत्रिणी आहेत, पक्षातल्या मैत्रिणी आहेत, समाजकार्यातल्या मैत्रिणी आहेत. ह्या सर्वांना मी त्यांचे आभार मानते की या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि प्रत्येकाची काही ना काहीतरी काही आपल्याकडून अपेक्षा आहे, त्या अपेक्षा आता काय आहेत त्यांना आपण थोडक्यात बोलायला पण देऊ. पण आज जो हा कार्यक्रम आहे तर लंके साहेबांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून हर्षल पाटील यांनी आमच्या महिलांसाठी आज पन्नास वस्तू उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्या महिलांना चार महिने आम्ही कोर्स दिले, टेलरचे क्लास दिले, आरी वर्क क्लास दिले, त्यांचे शिक्षक पण इथं उपस्थित आहेत. जागा उपलब्ध करून घेण्यापासून अनेक अडचणीला तोंड देत देत आजचा दिवस हा इथं उगवला. आणि खऱ्या अर्थाने अडचण येते तेव्हाच माणूस यशस्वी होतो. आणि आम्हाला शेवटपर्यंत अडचणी आल्या आणि लास्टपर्यंत भावनाताईंनी आम्हाला सहकार्य केलं. तो भावनाताई तुमचे खरंच धन्यवाद. तुम्ही पहिल्यापासून आजपर्यंत तुमचा मी हात धरलाय तर तुम्ही सोडला नाही, पुढेही कधी सोडू नका. आज आम्हाला एक अभिमानाची गोष्ट आहे, ताईंनी महिला किती बी असू दे पण ताईंना महिला मेळावा म्हटलं, महिलांना काहीतरी तुमच्याकडून मी मार्गदर्शन पाहिजे म्हटलं की ताई कधीच नाही म्हणले नाही. एकही दिवस वेळ नव्हता तरी त्याच्यातून ताईने आपल्यासाठी वेळ दिलेला आहे. आणि ताईचा तो अमूल्य वेळ आपल्याला सार्थकी लावायचा आहे, मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे. ताई मी एक सत्य घटना सांगते. पनवेल महानगरपालिका किंवा इथं जे सर्व संघटना किंवा पक्षातले लोक आहेत त्यांना आज आमच्यामुळे घाम फुटलाय की ते किती मसनी वाटतात आम्हाला माहित नाही, पण आम्ही ओरिजिनल मसनी वाटतोय आणि क्लास फ्री मध्ये करून दिलेला आहे. ज्या पिवळ्या कलरच्या साड्या दिसतात ना त्या सर्व महिलांनी क्लास केलेले आहेत आणि लाल कलर दिसतोय तो आरी वर्क केलेला आहे, सगळ्या मैत्रिणी आहेत. जरी पक्षात कार्यरत नसल्या तरी सगळ्या माझ्या बरोबर कायम असतात आणि शेवटपर्यंत राहणार आहेत. मी आता बोलणार नाही कारण ताई आम्हाला तुमचंच ऐकायचं आहे, पण तरी पण जाता जाता मी एक लंके साहेबांना तुम्हाला एक रिक्वेस्ट करते की खारघरमध्ये आम्ही एक मोठं गारमेंट करायचा प्रयत्न करतोय, जेणेकरून महिलांना रोजगार मिळेल. कारण बऱ्याच महिला अशा आहेत की त्यांना रोजगारा वाचून घरात एकदम मानसिक संतुलन हल्ल्यासारखं झाले. ज्येष्ठ नागरिक महिला आहेत, अपंग आहेत, विधवा आहेत, ह्या सर्व महिलांना कामाची लई गरज आहे. छोटासा प्रयत्न करत आहोत गारमेंट करायचा, तर लंके साहेब आणि तुमच्या माध्यमातून आम्हाला जास्तीत जास्त जशा प्रकारे जमल तशी आम्हाला तुम्ही मदत करावी, एवढी सगळ्या महिलांच्या वतीने मी आपल्याला मागणी करते आणि तुम्ही आम्हाला मदत कराल अशी मी अपेक्षाही करते. एवढंच बोलते आणि सर्व महिलांचे धन्यवाद मानते. जय शिवराय, धन्यवाद.
प्रास्ताविक पर मनोगत म्हणून राजश्री कदम या ठिकाणी. तर महिलांसाठी राष्ट्रवादीनं काय केलंय हे ताईसाहेबांच्या उपस्थिती अगोदर सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थेत पंचायत समिती, जिल्हा परिषदा, ग्रामपंचायती, नगरपालिकेत सध्या महिलांना पन्नास टक्के जे योगदान आरक्षण देण्याचं काम याचे जनक म्हणून शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. योग्य वेळी अचूक निर्णय. आणि म्हणूनच या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या सध्या आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या गटाच्या उपाध्यक्ष आदरणीय भावनाताई घाणेकर मी यांना विनंती करेन की आमच्या समस्त महिलांना आणि युवकांना संबोधित करावं.
आजच्या या महिला रोजगार मेळाव्याला उपस्थित आपल्या सगळ्यांच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे, जनसामान्यामध्ये खरं तर मिसळून सगळ्यांना आपलासा वाटणारा आपले खासदार निलेश लंके साहेब, तसेच महिलांच्या अध्यक्षा रोहिणीताई खडसे आणि आज या ठिकाणी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम होत आहे असे राजश्रीताई आणि खरं तर त्यांच्या सगळेच सहकारी शाबाज पटेल, अभयदादा आणि सगळ्याच महिला उपस्थित प्रतिनिधींचं मी मनापासून स्वागत करते. खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम जेव्हा घेतल्यानंतर मला कळल्यानंतर राजश्रीताई थोड्या अडखळल्या होत्या, पण त्यांना सांगितलं की तुम्ही डेअरिंग करताय, तुम्ही तीच महत्वाची आहे. या इथे बसलेल्या महिलांना त्यांनी दोन महिने सातत्याने शिलाई मशीनचं ट्रेनिंग दिलं आणि त्यानंतर त्यांना मशीन सुद्धा देणार असं त्या म्हणाल्या. खऱ्या अर्थाने दोन महिने चाललेल्या प्रशिक्षणामध्ये त्यांनी महिलांच्या हाताला रोजगार देण्याचं काम केलं.
महिलांना महिला खूप हुशार आहेत. त्या म्हणतात आम्हाला सरकारचे पंधराशे रुपये नको आहेत. पंधराशे रुपये देऊन तुम्ही महागाई वाढवता आणि आमच्या हक्काचे पैसे तुम्ही लुटून नेता, त्यापेक्षा आम्हाला हक्काचा रोजगार द्या, आमच्या हाताला काम द्या आणि त्या कामाच्या माध्यमातून आम्ही कष्ट करून पैसे कमवू. म्हणून राजश्रीताईंनी जो उपक्रम घेतला तो अतिशय उत्कृष्ट आहे. आता येता येता लंके साहेब आणि सुप्रियाताई आम्ही सगळेजण सोबत आलो तेव्हाच ताईंना मी म्हणालो, हा भाग खारघर, पनवेल आणि हा रायगडच्या परिसरातील भाग हा बदलत चाललाय. औद्योगिकरित्या इथे अनेक प्रकल्प येत आहेत, येणाऱ्या येऊ घातलेला एअरपोर्ट आहे, त्या ठिकाणी मिळालेले कॉन्ट्रॅक्ट ज्यांना मिळाले तर तिथे स्थानिकांचा पगडा मोठा आहे आणि कुठेतरी पक्षीय राजकारण होत असताना दिसत आहे. आणि माझ्या महिला या रोजगारापासून आणि युवक सुद्धा हक्काच्या नोकरीपासून वंचित राहिलेले आहेत. तर आदरणीय ताईंनी आता शब्द दिला की सगळ्या महिलांना आपण एअरपोर्टमध्ये रोजगार मिळवून देण्याचं काम सुद्धा करू आणि यांच्या हाताला नक्कीच काम देऊ. आणि आदरणीय रोहिणीताईंच्या नेतृत्वात राजश्रीताई काम करतायत. या ठिकाणचे सगळेच हर्षलनी सुद्धा राजश्रीताईंना मदत करण्याचं काम केलं. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी हा कार्यक्रम घेण्याचे धाडस दाखवलं. राजश्रीताई आज भाषण करताना अडखळल्या असतील, पण काम करताना त्या कधी अडखळत नाहीत. आदरणीय पवार साहेबांचे विचार पुढे नेत असताना त्यांना कोणाचा विरोध पत्करावा लागला तरी त्या शंभर टक्के पत्करतात आणि अगदीच काहीतरी मोठं धाडस दाखवल्यानंतर मग कुठेतरी मला विचारतात, ताई मी बरोबर केलं ना. आदरणीय पवार साहेबांच्या विचाराची, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची संघटना वाढत असताना आम्हाला विरोध पत्करावा लागला, आलेला कार्य करावं लागलं तरी आम्ही कधीच घाबरत नाही. कारण आदरणीय पवार साहेबांचा, सुप्रियाताई सुळे यांचा तसाच जयंत पाटील साहेबांचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद आम्हाला कायमच लाभत असतो. त्यामुळे आम्ही कोणाच्या बापाला कधी घाबरलो नाही आणि घाबरणार सुद्धा नाही. संघटना वाढवत असताना अनेक विरोध पत्करत आपण महिलांना एकत्र करत असताना राजश्रीताईंना कुठेतरी त्रास हो त्रास होत असतो. अनेक वेळा सगळ्यांच्या मर्जा जपत बसलो तर आपण महिला संघटना वाढू शकणार नाही. म्हणूनच या ठिकाणी आलेल्या सगळ्या महिलांना समा समाविष्ट करून सोबत घेऊन पक्ष संघटना या कायम बळकट करत राहतील. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त महिला नगरसेवक असतील अशी सुद्धा ताई या ठिकाणी ग्वाही देते आणि माझं लांबलेलं भाषण थांबवते. ताईंना अमूल्य वेळ, खरं तर लवकरच आता लोकसभेचं अधिवेशन चालू होणार आहे आणि त्या वेळात वेळ काढून ताईने आपल्याला या ठिकाणी महिलांना मार्गदर्शन करण्यासाठी ताई आल्या, त्याबद्दल ताई, निलेश लंके साहेब, रोहिणी ताई, अभय दादा.